तर नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आपलं गावाकडचं वातावरण बघू शकता मित्रांनो. तर तुम्ही म्हणताल आता हे रोज रोज गावाकडचं वातावरण म्हणताय, तर मित्रांनो खरंच आपलं गावाकडचं वातावरण एकदा भारी बरं का. आणि मित्रांनो आता मी आलेलो आहे, आता एक ठिकाणी आपण वैरण घेतले तर तिकडं आलतो. तर आता तेवढी वैरण आपल्याला भिजून काढायचे. तर आपला अमोल भाऊ गेलाय खाली वैरण, ते सॉरी मोटर चालू करायला गेलाय. तर मला पण आता यायला लागलाय घाम, त्यामुळे आता मी सारखा रुमाल सोबत आणलाय. आणि आपण गाडी तिकडं खाली लावली मित्रांनो. तर तिकडं गेला खाली अमोल, तिकडं डीपे तिकडं गेलाय मोटर चालू करायला अमोल भाऊ आपला. तर आता मी तिकडं चाललो आहे, तर तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा तुम्ही. तर तुम्हाला दाखवतो. तर एक मिनटं. तर आपल्याला मित्रांनो पाणी येते का अगोदर आपण एकदा बघूया. तर इथं खाली एक ठिकाणी पाणी येतं आहे. तर तिथं पहिल्यांदा मो म्हणजे आपल्याला कळतंय मोटर चालू आहे का नाही. तर इथं पहिल्यांदा एअरवाल काढलेलं आहे त्यांनी. तर इथं बघू आपण मोटर चालू होते का. तर वैरण घेतले होते इकडं, तर मी व्हिडिओ टाकला होता ना ह्याच्या अगोदर, तर त्या पॉईंटला आलो आहे. तर बघू शकता तुम्ही. तर हो का इकडं, तर बघा इथं पाणी येते बघा मित्रांनो. तर आता हे एवढं कुलूप लावतो इथं, आली आपण लावतो पण हे नाही. तर लावलं बघा मित्रांनो आता हे फायनली. तर आता इथं पाणी तर येतंय. तर आता आपल्याला तिकडं वरच्या साईडला जायचं आहे. तर बघू आपण वरच्या साईडला जाऊन पाणी येतंय का. तर उशीर झाला मित्रांनो, जवळजवळ एक अर्धा पाऊण तास झालं आम्ही आबतो दोघंजण. तर काय पाणी पण येणार, मोटर पण काय चालू होई नाही. तर बघितलं दोन तीन वेळा, तर इथं पण येऊन बघितलं तर इथं पण पाणी चालू आहे. तर आता वरच्या साईडला जाऊन बघायचं. तर बघा ही लिंबा झाडं मित्रांनो, कसं वाटतंय गार वातावरण. कडू उन्हात आलं का घाम येतंय आणि सावलीला गेलं का जरा बरं वाटतंय. तर बघू शकता तुम्ही, मी गाडी पण लावली होती इथं, तिथं आपण जाऊन बघूया आता ज्याला. तर आता आपला गेलाय, आता अमोल भाऊ गेला आता आपला मोटर चालू करायला. तर बघूया. तर बघा असं आहे गावाकडचं वातावरण मित्रांनो. तर तिथं जाऊया आता आपण. तर तिथून जाऊन बघूया आताशी नेमकं काय काय त्यांनी काला केलं त्या, म्हणजे काला म्हणजे <laughs> बघू तिथं जाऊन मोटर वगैरे चालू होते का. तर आपण वैरण काढलेले, वैरण दोन पेट्या काढून ठेवले, कारण का माहिती आहे का, तर ते पुन्हा पाणी चालू केलं भिजवायला तर पुन्हा वैरण आपल्याला काढता येणार नाही. तर मग त्याच्यामुळं वैरण पण आता तिथं काढूनच ठेवले, वैरण काढून ठेवले दोन पेंड्या. आता सारखं म्हणलं पुन्हा पाणी चालू केलं वैरण काढता यायची नाही, म्हणून दोन पेंड्या मोठ्या मोठ्या चांगल्या काढून ठेवले त्या. येताना घरनं पाण्याची बाटली पण घेऊन आलो आहे.
आणि पाण्याची बाटली घेऊन आलो, मोबाईल चार्जिंग करून आणलाय घरनंच, त्यामुळे म्हणलं दिवसभर टेन्शन नाही. म्हणलं एकदा मोबाईल पण चार्जिंग आहे, पाण्याची बाटली पण सोबत आहे, म्हणजे ताण लागली तर काय आपल्याला अडचण येत नाही. इकडं पण घर नाही ती मित्रांनो कोणाची बरं का. इकडं तेवढी एक शाळा तेवढी बांधायला चालू आहे बघा मित्रांनो. तर बाकी इकडं घरं काय घरं वगैरे कोणाची नाही ते, त्यामुळं आपल्याला जर इथं ताण लागली तर इथं पाणी पण नाही प्यायला. इकडं खाली एक घर आहे पण ते पण इथून अर्धा किलोमीटर आहे, मग तिकडं आता चालत जायचं म्हणजे काही सोपं नाही. त्या तुम्हाला तर माहिती आहे उन्हाचं कसं असतंय काय. तर बघू शकता आता मी आलो आपल्या वैरणीच्या पॉईंटला. तर बघा मित्रांनो हे इकडं पण एकटी आहे, तर बघू बरं काय पाणी मिळते का आपल्याला. इथं टीन आहे वाटतं मित्रांनो. बघा इथं मी बघितलं खाली तर बघा ते पाईपापाशी तर तिथं टीन आहे, तर बघूया. तर हा काय आपली पाठीमागची वैरण आहे, तर दाखवतो तुम्हाला आपला अजून गावाकडचे लोक कसं वाटतंय. तर पाणी नाही अजून आलं बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो अजून. बघा इकडची आपली पाठीमागची वैरण आहे कशी दिसते, वाळून जायला लागले, पाणी नाही वाळून गेले वरून पाणी वाचून, तर तीच भिजवायचं आपल्याला बघा. तर आता मी इकडं आलतोय, तर काय करता बघा असा विषय. तर बघा आपली गाडी ते झाडाखाली पार्क केली हो, बाकी काय नाही. आणि हो का इथं पाण्याची बाटली ठेवली भरून, हो का ही पाण्याची बाटली भरून आणली. हो इथं खाली झाडाखाली असती, तिथे ठेवली. आणि एक रुमाल पण घेतलाय सोबत. कसा आहे गावाकडच्या पोराचा लोक कसा आहे मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही. बघा इथं पाईप जोडलाय, तर इकडून पाणी येतं मित्रांनो आणि इकडं जातंय बघा. तेव्हा त्या तिथं त्या टीला जाते. आणि आपल्याला एवढं असं हे सगळं असं कडवळ पाठीमागचं भिजवून घ्यायचं आहे. असं कडवळ भिजवून घेतलं का मग पण आपल्याला तेव्हा इकडचं खालचं भिजवून घ्यायचं आहे. कसं आहे असं कडवळ भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवतो आपण वैरण काढून ठेवलेली. तर अमोल भाऊनं येळा कुठं ठेवलाय काय आपल्याला पण माहीत नाही, बघूया आता आपण आल्यावर. येळा आहे मित्रांनो, हो का इथंच ठेवलाय. हो का दोन पेंड्या वैरण काढून ठेवले, हे ते एक आणि ह्याच्या खाली एक आहे, असे दोन पेंड्या वैरण आहे मित्रांनो आपले. तर हो का ही हिळा हिळा ठेवलाय. आणि हो का इथं पाठीमागं तीन सार आहेत टोटल, तर त्यातले दोन सार आपल्या, तर एक सार आपल्या ड्रायव्हरचा आहे. तर असा विषय बघा. तर अजून तर काय पाणी आलं नाही, तर बघू अमोल भाऊ आलाय का आपलं मोटर चालू करून. तर कसं वाटतं आपलं गावाकडचं वातावरण मित्रांनो, कमेंट करा. आणि आपले सबस्क्रायबर वाढायला लागलेत भावांनो, जरा थोडा सपोर्ट राहू द्या ना, म्हणजे जरा अजून तुम्ही सपोर्ट केला का अजून आपले सबस्क्रायबर वाढतील भावांनो. तर बघू शकता तुम्ही.
असा विषय. तर आता आपण जाऊया गाडीपाशी. आता आपल्याला लागायला लागले ऊन. तर सोपं नाही भावानो एवढे दिवसभर उन्हात राहायचं म्हणजे. सकाळी नऊ वाजल्यापासून उन्हात आहे, अकरा वाजले आता, सोपं नाही भावानो. तर अजून आपल्याला दिवस काढायचा आहे इथं कसं तर एवढं भिजून घ्यायचं आहे. जवळजवळ मित्रांनो पंधरा साऱ्याच्या आसपास सारा येतं, एवढं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता काय करता, नाही विलाज आहे, भिजवलं तर पाहिजे ना. तर आता बघू, आता गाडीवर जाऊ आपण गाडीपाशी. अजून तर आपला अमोल भाऊ तर आलेला नाही दिसत, बघू तरी पण अजून आपण. तर बघा इथं मी आलो गाडीपाशी, इथे गाडी लावली आणि आता इथं गाडीपाशी आलोय बघा. अजून तर काय आपला अमोल भाऊ आलेला दिसत नाही, तरी पण बघू आपण त्याची वाट बघू अजून थोडा वेळ. नंतर आता जरा फोन लावावा लागेल, अजून मोटर तर काय चालू झाली नाही अमोल म्हणून. तरी पण बघू आपण त्याची वाट बघू, ती आला का मग लगेच कळते मोटर चालू होते का नाही, का लाईट आहे का नाही. तर अजून आपल्याला दिवसभर दम काढायचं इथं मित्रांनो. बघा ऊन लागतेच बघा, आहे का गाडी लावली बघा ते झाडाखाली मित्रांनो. तर इथं झाडांना पण काही कमी नाही बरं का, सावली तर भरपूर आहे बरं का. पण विषय काय होतं माहिती आहे का, अजून आपल्याला दिवसभर तर इथं थांबायचं आहे, त्यामुळं काही विषयच नाही. तर मित्रांनो बघू शकता आपलं कसं लुक कसं आहे, प्रत्या बोलते सबको कळते, कसं गावठी प्रत्या नत करते काय होय, यायला लागते वैरण काढायला. हम्म. विषय आहे काय. तर भावांनो अजून तर काय लाईट आली नाही, तर बघू आता लाईट कधी येईल तेव्हा येईल. तवर तर आता आपल्या आपण पाणी पिऊन घेऊया मित्रांनो. तर कसं आहे फुल कसं आहे, कसं वाटतंय गावाकडचं लोक. तर मित्रांनो बसतो बघा जरा इथं कसं आहे झाडाखाली मित्रांनो, पाणी पिऊया जरा थोडं, ताण लागले बघा, काय करता सांगा तुम्हीच. तर घरनं जारची बाटली भरून आणली होती हो, म्हणले तर रानात आल्यावर पाणी मिळतं ना मिळतं दिवसभर, त्यामुळे घरनंच पाणी भरून आणलं होतं. तर नमस्कार, तर सॉरी मित्रांनो, तर आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.